नमस्कार, मी अजिंक्य आठवले. मी आता ह्या फणसाच्या झाडाखाली उभा आहे. फणसाची आता आम्ही कच्च्या फणसाची घरी भाजी करणार आहोत. मागच्या वेळेला सुद्धा एकदा आम्ही फणसाची भाजी केली होती, आता ही दुसऱ्यांदा आम्ही भाजी करणार आहोत. तर आता मी फणसाच्या भाजीसाठी हा कच्चा फणस काढणार आहे आणि फणससुद्धा एकदम मोठा मोठा काढायचा नसतो, एक मीडियम साईजचा लहान फणस काढायचा, म्हणजे तो आपल्याला कापायला चिरायला वगैरे भाजीसाठी चांगला असतो. तर मी आता एक फणस इथे दोन फणस काढून घेते भाजी करता. नेमकेच जरी आपण दोन फणस काढले तरी त्या दोन फणसांची भाजी भरपूर होते. हा बघा, याला असा उलटा ठेवायचा म्हणजे त्याचा चीक निघून जातो फणसाचा आणि तो सगळ्याभर पसरत नाही. आता हा एक अजून मी दुसरा फणस घेतोय काढून इथे. असे मी हे दोन फणस घेतले काढून. आता हे मी फणसाच्या झाडाचे दोन फणस इथे भाजी करता मी काढून घेतलेले आहेत. एक 10 मिनिटे इथे झाडाखाली ठेवणार, म्हणजे याचा एक प्रकारे चीक निघून जाईल, म्हणजे थोडासा चीक कमी येतो आणि मग हा फणस कापला जाईल. कापून व्यवस्थित आपण त्याला सोलून घेणार आणि नंतर मग पुढे भाजीची रेसिपी बनवणार. हे असं मी हाताला तेल लावून घेतोय, पण त्याने आपल्याला हाताला चीक जास्त चिकटत नाही फणसाचा. हा असा फणस चारी बाजून त्याची सालं काढून घ्यायची व्यवस्थित. हा बघा, हा पूर्णपणे फणस असा सोलून घेतलेला आहे चारी बाजूनी आणि हे जे समोर काठी असतात कडेनी, जे साल आहे ती काढून घ्यायची आणि मधला तो देठ जे आहे मधलं ते सुद्धा काढायला लागतं आणि मग कडेचा जो गर आहे तो भाजीसाठी घ्यायचा. असा पूर्णपणे फणस आपल्याला सोलून घ्यायला लागतो, त्याच्यानंतरच मग फणसाची भाजी केली जाते. आता आपण इथे कापणार आहोत फणस. मधला हा फणस कापून घेतो वेळीवरती. फणस कापताना थोडासा जरा कापायला तो कडकच असतो, म्हणजे जड जातो थोडासा, त्यामुळे थोडीशी ताकद वापरून तो कापला जातो. हे बघा, हे मधलं जे दिसते ना पांढरं, हे बघा, हे मधलं जे आहे हा देठ आहे, हे देठ काढायला लागतं आपल्याला. आणि हा कडेचा जो गर आहे, हा बघा, हे दोन भाग असे करून घेतो, अजून बारीक बारीक असे कट करून घेतल्याच्या नंतर आता हा मधला देठ तो काढून घेणार आहे. व्यवस्थित मधला देठ काढून घेतला आहे. हा बघा, हा मधला गर तो काढून घेतोय फणसाचा. हा व्यवस्थितरित्या आता फणसाचा आतला जो गर आहे, म्हणजे जो आपल्याला भाजीसाठी फणस वापरला जातो तो हा आतमधला गर आहे आणि हा फणसाचा गर हा भाजीसाठी वापरला जातो आणि तो आता आपण इथे सोलून घेतलेला आहे. हा आता फणस पूर्णपणे सोलून घेतलेला आहे आणि ह्या फणसाचे आता तुकडे करून घेतले आणि मग याचं कुकरमध्ये टाकून हा फणस शिजवून घेणार आणि मग त्याचं फणसाची भाजी तयार होईल. आता हे भाजीचे तुकडे करून घेतलेले आहेत, आता हे कुकरमध्ये शिजायला टाकणार आहे आणि मग शिजवून घेणार. हे बघा, हे थोडंसं पाणी ओतून घेतलेलं आहे कुकरमध्ये. हे बघा, हे भाजीत टाकण्यासाठी शेंगदाणे परतून घेतले. फणसाची भाजी ही आता चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. ही आता अशा प्रकारे इथे कुस्करून घ्यायची सगळी. हे थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये, ही मोहरी टाकून घेतलेली आहे, आता थोडीशी हळद टाकून घेतली, तिखट थोडंसं टाकलेलं आहे.
फणसाची भाजी त्यामध्ये टाकलेली आहे.
घेते.
हा गोडा मसाला यामध्ये थोडासा टाकून घेतलेला आहे भाजीमध्ये तयार करताना. थोडासा गोडा मसाला आणि थोडंसं तिखट असं टाकून घेतलेलं आहे भाजीत.
गुळाचा आहे.
थोडासा गूळ टाकलाय चवीसाठी, जास्ती टाकायचा नाही. आता ही व्यवस्थित ढवळून घ्यायची, मिक्स करून घ्यायची एकत्र करून. त्याला मसाला वगैरे तिखट वगैरे चांगलं लागेल.
वाफ वास घेते.
अशा रीतीने फणसाची भाजी एक उत्तम प्रकारे तयार झालेली आहे.